नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी अगदी साधी सोपी आणि झटपट अशी तयार होणारी मटण बिर्याणीची रेसिपी दाखवणार आहे. ही मटण बिर्याणी मी कुकरमध्ये तयार केलेली आहे. आवडली तर एकदा नक्की करून बघा. अगदी झटपट, कमी वेळेत आणि खायला एकदम चमचमीत अशी ही मटण बिर्याणी तयार होते. तर मटण बिर्याणी करण्यासाठी सगळ्यात पहिला मी तांदूळ भिजत घालणार आहे. तर पाव किलो मटण घेतलेला आहे, तर त्यासाठी पाव किलो तांदूळ घेतलेले आहेत. इथं मी लांब दाण्याचा बिर्याणीचा तांदूळ वापरलेला आहे. तुम्हाला जर पाव किलो तांदूळ वापरायचे नसतील तर कमी तांदूळ घेऊ शकता. आता तांदूळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यामध्ये आता पाणी घालू आणि अर्धा तास हा तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवू, म्हणजे भात अगदी बिर्याणीचा झटपट तयार होतो. त्याचबरोबर इथं मी बिर्याणी तयार करण्यासाठी पाव किलो मटण घेतलेला आहे स्वच्छ धुवून. सगळ्यात पहिला आता मी मटणाला मसाले लावून घेणार आहे. हे मटण मी अजिबात मॅरिनेट करणार नाही, अगदी झटपट पटकन असा मटण मसाला बिर्याणीसाठी तयार करणार आहे. तोपर्यंत तांदूळसुद्धा भिजतात. तर मटणामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, त्याचबरोबर दोन चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता आणि कोणतंही लाल तिखट वापरू शकता. दोन चमचे मी बिर्याणी मसाला घातलेला आहे. इथं मी गरम मसाला घालणार नाही, त्यामुळं दोन चमचे बिर्याणी मसाला घातलेला आहे. दीड चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. त्याचबरोबर दोन चमचे फुल भरून मी दही घातलेला आहे. दही जास्त आंबटसर असं घेऊ नका, दही घातल्यामुळे चिकन चांगलं मऊसर असं शिजतं. त्याचबरोबर मटणापुरतं चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेली पुदिन्याची पानं घालू. दोन हिरव्या मिरच्या अर्ध्या अर्ध्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार हिरवी मिरची घालू शकता. तर मी इथं धना पावडर घालायची विसरलेली, त्यामुळे इथं मी दीड चमचा धना पावडर घातलेली आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊ. मटणाला चांगले मसाले लावून घ्यायचे आहेत आणि हे मटण आता मी लगेच फोडणीला घालणार आहे, म्हणजेच बिर्याणीसाठी मटण मसाला तयार करून घेणार आहे. तर ही बिर्याणी मी कुकरमध्ये बनवणार आहे. तर सगळ्यात पहिला मी बिर्याणीसाठी कांदा तळून घेणार आहे आणि कांदा तळल्यानंतर उरलेल्या तेलामध्ये मी मटण मसाला बिर्याणीसाठी तयार करणार आहे. तर सगळ्यात पहिला तेल गरम झाल्यानंतर कांदा आपण तळून घेऊ. तर एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ असा चिरून घेतलेला आहे. कांदा थोडाच आहे त्यामुळं मी अशा प्रकारे तळून घेत आहे. तुम्ही हवं तर कढईमध्ये सेपरेट कांदा तळून घेऊ शकता. तर सुरुवातीला कांद्याचा थोडा कलर बदले तोपर्यंत मोठ्या गॅसवरतीच एकसारखा असा कांदा तळून घ्यायचा, म्हणजे एकसारखा तळला जातो.
तर थोड्या वेळानंतर बघू शकताय कांद्याचा कलर थोडा बदललेला आहे. आता गॅस आपण बारीक करून सोनेरी रंगावरती कांदा चांगला कुरकुरीत असा तळून घेऊ. तर बघू शकताय मस्त सोनेरी रंगावरती कांदा मी तळून घेतलेला आहे. आता गॅस बंद करून कांदा प्लेटमध्ये काढून घेऊ आपण, पूर्ण तेल नितळून. जास्तसुद्धा लालसर कांदा तळू नका, नाहीतर थंड झाल्यानंतर अजून काळपट असा कांद्याला कलर येतो, त्यामुळं इतकाच तळून घ्यायचा. आता प्लेटमध्ये आपण हा तळलेला कांदा काढून घेऊ. या उरलेल्या तेलामध्ये मी बिर्याणीसाठी मटण मसाला तयार करणार आहे. तुम्ही हवं तर अजून तेल घालू शकता. आता यामध्ये आपण खडे मसाले घालू. खड्या मसाल्यांमध्ये अर्धा चमचा जिरं, दोन हिरवी वेलची, दोन दालचिनीचे तुकडे, तमालपत्रीचं पान, चार लवंग आणि अर्ध चक्री फूल घेतलेलं आहे. हे थोडं तेलामध्ये आपण खडे मसाले परतून घेऊ. खडे मसाले परतून झाल्यानंतर दोन मीडियम आकाराचे कांदे उभे चिरलेले घालू आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. कांदा मी चांगला सोनेरी रंगावरती परतून घेतलेला आहे, अगदी मऊसर होई तोपर्यंत. आता यामध्ये दोन टोमॅटो मी उभे चिरून घातलेले आहेत. दोन छोट्या आकाराचे टोमॅटो घेतलेले, तुम्ही हवं तर एक मोठा टोमॅटो घालू शकता. तर आता कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा चांगला मऊसर होई तोपर्यंत परतून घेऊ. कांदा आणि टोमॅटो मी चांगला तेलामध्ये मऊसर असा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मसाला लावून ठेवलेलं मटण घालू आणि हे मटण आपण आता चांगलं परतून घेऊ. तर सुरुवातीला सगळे मसाले आणि आलं लसूण पेस्ट कच्चेच घातलेले आहेत, त्यामुळं मटण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे मटणसुद्धा चांगलं परतलं जातं आणि मसालेसुद्धा परतले जातात. मसाल्यांचा कच्चा वास बिर्याणीला लागत नाही. तर साधारण पाच ते सहा मिनटं मी मटण चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपण मटण शिजवून घेऊ. तर त्यासाठी मी इथं एक वाटी पाणी घातलेलं आहे. तर ज्या भांड्यात मी मटण आणि मसाले मिक्स केलेलं त्याच भांड्यात पाणी घालून मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर उकळी आलेली आहे. आता कुकरचं झाकण लावू आणि बारीक गॅसवरती कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊ, म्हणजे मटण चांगलं मऊसर असं शिजतं. मटण शिजतं तोपर्यंत आपण आता बिर्याणीसाठी भात शिजवून घेऊ. तर त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाणी जास्तच घ्यायचं म्हणजे भात मोकळा सुटसुटीत असा होतो. आता पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये आपण आता दोन दालचिनीचे तुकडे, दोन हिरवी वेलची, अर्धा चमचा जिरं, एक चक्री फूल, चार ते पाच लवंग आणि तमालपत्रीचं पान घालू. जे खडे मसाले घरी उपलब्ध आहेत ते तुम्ही आवडीनुसार घालू शकता.
तर नेहमीपेक्षा थोडं जास्त चवीनुसार यामध्ये मीठ घालू, एक छोटी लिंबाची फोड घालू म्हणजे मोकळा सुटसुटीत पांढरा शुभ्र भात तयार होतो. आणि एक छोटा चमचा तेल घातलेला आहे. तेल घातल्यामुळे सुद्धा भात चांगला मोकळा सुटसुटीत होतो, अजिबात चिकट असा होत नाही. आता या उकळीमध्येच भिजवलेला तांदूळ घालू. तर तांदळामधलं पाणी मी पूर्ण निथळून काढलेलं आहे. तांदूळ घातल्यानंतर चमच्याने तांदूळ थोडा हलवून घ्यायचा म्हणजे भांड्याला तांदूळ चिकटत नाही. आता तांदूळ घातल्यानंतर बघू शकताय पाण्याला खळखळून अशी उकळी आलेली आहे. मोठ्या गॅसवरतीच हा तांदूळ आपण आता एक नव्वद टक्के शिजवून घेऊ. अगदी पूर्ण हा भात शिजवायचा नाही किंवा अगदी मऊसर असा शिजवून घ्यायचा नाही किंवा पाणीसुद्धा यामधलं आटवायचं नाही. मोठ्या गॅसवरतीच दहा ते बारा मिनटं तांदूळ शिजवून घ्यायचा. तर जवळजवळ दहा बारा मिनटं झालेले आहेत आणि नव्वद टक्के तो भात मी शिजवून घेतलेला आहे. बघू शकता एकदम मऊ असा शिजवलेला नाही. आता गॅस बंद करून भातामधलं पाणी चाळणीमधून पूर्ण निथळून काढून टाकू आणि मस्त मोकळा सुटसुटीत असा हा भात तयार करून घेऊ. तर भातामधलं पूर्ण पाणी मी निथळून काढून टाकलेलं आहे. बघू शकताय मस्त मोकळा आणि सुटसुटीत असा भात तयार झालेला आहे. तुम्हाला जर खडे मसाले आवडत नसतील तर काढून टाकले तरी चालतील किंवा अशा प्रकारे तुम्ही भातामध्ये ठेवू शकता. खड्या मसाल्यांची चव बिर्याणीला मस्त लागते. तर बिर्याणीसाठी भात तयार झालेला आहे, त्याचबरोबर मटणसुद्धा मस्त मऊसर असं शिजलेलं आहे. बारीक गॅसवरती तीन शिट्ट्या घेतल्यानंतर गॅस बंद करून कुकर मी पूर्ण थंड करून घेतल्यानंतरच झाकण कुकरचं उघडलेलं आहे. मटणसुद्धा मस्त मऊसर असं शिजलेलं आहे आणि हा मटण मसाला तयार झालेला आहे. हा मटण मसाला अशा प्रकारे थोडासा पातळ म्हणजे जास्त घट्ट नाही आणि पातळ नाही असा ठेवायचा. मी बिर्याणीला दम देणार आहे, त्यासाठी मोठा गॅस करून एक दहा मिनटं तवा गरम करून घेतलेला आहे. या तव्यावरती आता मटण मसाला आहे तो कुकर ठेवू. आता यावरती आपण अर्धा भात आहे शिजवलेला बिर्याणीसाठी तो अशा पद्धतीने पसरवून घालायचा आहे. अगदी दाबून पसरायचा नाही, पोकळच घालायचा म्हणजे मस्त अशी बिर्याणी मोकळी सुटसुटीत होते. तर अर्धा भात घातल्यानंतर यावरती आता बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली पुदिन्याची पानं, तळलेला थोडा कांदा घालायचा आहे किंवा अशा प्रकारे पसरवून घ्यायचा आहे. आता पुन्हा एकदा उरलेल्या भाताची यावरती लेयर पसरवून घ्यायची. तर उरलेला भात मी पसरवून घेतल्यानंतर यावरती मी खाण्याचा पिवळा कलर घालणार आहे. तर पिवळा कलर खाण्याचा पाण्यामध्ये मिक्स करून मी घातलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही केशर घालू शकता किंवा नाही कलर घातला तरी चालेल. तर बारीक चिरलेली पुन्हा एकदा पुदिन्याची पानं, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि तळलेला कांदा मी वरती भातावरती घातलेला आहे किंवा पसरवलेला आहे. दोन ते तीन चमचे साजूक तूप घातलेला आहे. आता कुकरचं झाकण लावू आणि शिट्टी लावून बारीक गॅसवरती पंधरा मिनटं बिर्याणीला दम देऊ, म्हणजे मस्त असा बिर्याणीला दम बसतो आणि मसाल्यांची चव बिर्याणीमध्ये उतरते. आणि तव्यावरती कुकर ठेवल्यामुळे बिर्याणी अजिबात करपत नाही. तर पंधरा मिनटं झाल्यानंतर गॅस बंद केलेला आहे. लगेच कुकरचं झाकण न उघडता बिर्याणी अशीच दहा मिनटं सेट होऊ दिली, म्हणजे ती मस्त मोकळी सुटसुटीत अशी होते. दहा मिनटं झाल्यानंतरच झाकण कुकरचं उघडलेलं आहे. तुम्ही बघू शकताय मस्त मोकळी सुटसुटीत मसालेदार अशी मटण बिर्याणी तयार झालेली आहे. अगदी झटपट अशी तयार होते आणि खायला तर एक नंबर अशी लागते. तुम्हाला जर ही मटण बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.